क्रांतिकारी जय भीम. आज भाई भीम आर्मीच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम बॅन झालं पाहिजे म्हणून दादर ईस्ट या ठिकाणी आंदोलन होतं. लोकशाही मार्फत ते आंदोलन चालू होतं, परंतु पोलिसांच्या मार्फत ते आंदोलन थांबवलं गेलं आणि हा आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना पकडून मलाही अटक झालेली आहे. माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये आहोत आणि या सर्व अटकेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या भारतीय जनता पार्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. तुम्ही कितीही आम्हाला थांबवणार असणार तरी आम्ही थांबणार नाही. पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि 5 डिसेंबरला ज्या दिवशी तुमचा शपथविधी आहे, त्याच दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये भीम आर्मीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये संविधानिक मार्गाने कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आमचं आंदोलन चालेल. आम्हाला तुम्ही थांबवू शकत नाही. आता हे आंदोलन जेवढं तीव्र करता येईल तेवढं तीव्र संविधानिक मार्गाने आम्ही करणार. आम्हाला मंत्रालयाचा उद्या घेराव करावा लागला तरी आम्ही करणार, परंतु हे आंदोलन थांबणार नाही. तुम्ही आम्हाला गोळ्या मारा किंवा फाशीवर चढवा, तुमच्या दडपशाहीला आम्ही घाबरत नाही. संविधान जिंदाबाद, बॅन ईव्हीएम आणि लोकतंत्र जिंदाबाद.